साक्री बस स्थानकाचे भूमिपूजन सोहळा जिल्हा प्रमुख तुळशीराम गावित यांच्या हस्ते संपन्न. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान अंतर्गत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि नामदार उदय सामंत उद्योग मंत्री यांनी एसटी महामंडळाच्या अमृत महोत्सव समारंभात MIDC आणि राज्य परिवहन महामंडळ वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर साक्री बस स्थानकाचे सुशोभीकरण व सौंदर्यीकरण हे पहिल्या टप्प्यात करण्यात येणार असून साक्री, पिंपळनेर आणि Dhule या बस स्थानकासाठी सुमारे 10 कोटी रुपयाचा निधी मंजूर होऊन या कामाची निविदा देखील निघाली असून आज प्रत्यक्षात कामाला सुरुवात होत आहे. आमदार सौ मंजुळाताई गावित ह्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनासाठी गेले असल्याने साक्री बस स्थानकाचे भूमिपूजन तुळशीराम गावित यांच्या हस्ते करण्यात आले. बस स्थानकाचे काम पूर्ण होईपर्यंत सध्याचे बस स्थानक अंबापूर रोड गीताई कॉम्प्लेक्स समोरील बालू चौधरी यांच्या मालकीच्या खुल्या जागेवर हलवण्यात येणार आहे. आमदार सौ मंजुळाताई यांच्या विनंतीस मान देऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व नामदार उदय सावंत यांनी साक्री, पिंपळनेर व Dhule या बस स्थानकासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल साक्री तालुक्याच्या वतीने आभार मानतो, असे मत तुळशीराम गावित यांनी व्यक्त केले. सदर भूमिपूजन सोहळा प्रसंगी अरविंद भोसले, बापू गीते, पंकज मराठे, अजय सोनवणे, बाळा शिंदे, संभाजी अहिराव, ॲडव्होकेट गजेंद्र भोसले, विजय भोसले, कमलाकर मोहिते, हिम्मत साबळे, बाबा पठाण, प्रवीण निकुंबे, आगार व्यवस्थापक सुनील महाले तसेच एसटी आगारातील कर्मचारी सह संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बस स्थानक या योजनेअंतर्गत औद्योगिक विकास महामंडळ आणि ST महामंडळाच्या माध्यमातून माननीय नामदार माजी मुख्यमंत्री तथा आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि तेव्हाचे उद्योगमंत्री आणि आताचे मंत्री माननीय उदयजी सामंतसाहेब यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ST महामंडळासाठी औद्योगिक विकास महामंडळाकडनं काही याच्यामध्ये रक्कम घेऊन आणि ते त्या पद्धतीने या महामंडळाच्या बस स्थानकांची रिनोव्हेशन आणि तिथे असलेले काम हे सुसुंदर, स्वच्छ व सुंदर करण्यासाठीचं हा योजना आहे. आणि त्या योजनेच्या माध्यमातून आज साक्री तालुक्यातील असलेलं बस स्थानकासाठी या ठिकाणी 1.34 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. त्याचं टेंडर होऊन सगळे प्रोसेस होऊन या ठिकाणी वृंदावन कन्स्ट्रक्शनचे जे पाटील साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम सुरू करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. आज या ठिकाणी आमदार अधिवेशनामध्ये नागपूरला असल्यामुळे, सौभाग्य मंजुळा गावित त्या आमदार नागपूरला अधिवेशनामध्ये असल्यामुळे या ठिकाणी त्या आपल्या साक्री स्थानकाचं कॉन्क्रिटीकरणाचं काम हे आज आमच्या हस्ते या ठिकाणी सगळ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे.